लता वाहून गेला, गॅस बीस सारे वाहून गेले. आम्ही मागून आणून खाऊ राहिलो. आता आमचं जेवण पण बंद केलं. पा टँकर उभं करेल होतं ते पण गेलं, आणून नाही राहिले. आम्ही काय करायचं? बाटल्याच्या पा पाण्याच्या बाटल्या कावर विकत प्यायच्या आम्ही? पैसे असले तर पिऊ ना आम्ही.
भाऊ, माझं पुरं घरदार वाहून गेलं. मा माझे मुलं शाळेत जात होते. माझ्या मुलाला दप्तर नाही राहिलं, कपडे नाही राहिले, काहीच नाही. आता आठ दिवसापासून माझे मुलं घरीच आहे. आता आम्हाला जेवायला सुगट थाट नाही राहिलेलं आहे, काहीच नाही. फक्त आम्ही अंगावरच्या कपड्यावर ग- बाहेर नाही गेले. माझं पुरं घर पाण्यात वाहून जायला. तर आम्ही भीक मागून आणून खाऊ राहिलो. कॉलनीत जातो, भाकरी कालून मागून. आता मी बंगार याचायला जाते, ते बाया ओळखीचे आहे म्हणून मला देऊ राहिलं.
सोयच नाही लगे. इथून जर काढून दे जायचंच म्हणून राहिले, इथून काढून द्यायचं काय? इथून आम्ही जर इथून निघलो तर जायचं कुठं?
ते काल आले होते.
रस्त्यावर राहायचं का आम्ही?
कधी म्हणले तुम्हाला इथून जायला? कधी म्हणले?
दोन दिवस झाले.
आम्हाला दोन दिवस झाले तेव्हा सर.
दोन दिवस त्या दिवशीच आले म्हणजे तुम्ही इथून खाली व्हा. आम्ही जर इथून खाली झालो तर जायचं कुठं? रस्त्यावर राहायचं का आम्ही?
हा, रस्त्यावर राहायचं का तेच पुढे.
का डबल त्या पाण्यामध्ये जायचं जिथं पडलेलं आहे तिथं?